नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज गोविंद डेअरीचे बरेच पशुपालक त्यांच्या गोठ्यावरती वेगवेगळे प्रयोग करत असतात आणि त्या प्रयोगातून त्यांचा हा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय कसा फायदेशीर होईल याकडे ते सातत्यानं लक्ष देत असतात. ते त्यांच्या गोठ्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतात. अशाच गोविंद डेअरीच्या एक प्रगतशील पशुपालिका सौ स्वाती विजय पवार यांनी त्यांच्या गोठ्यावरती शेवग्याच्या पानांपासून एक पावडर तयार केली आणि ती पावडर त्यांच्या जनावरांच्या आहारामध्ये वापरायला सुरुवात केली आणि त्यांना त्या पावडरपासून आश्चर्यचकित करणारे फायदे झाले. चला तर मग पाहूयात की त्यांना या शेवग्याच्या पाल्यापासून बनवलेल्या पावडरचा काय फायदा झाला.
नमस्कार, मी स्वाती विजय पवार. आम्ही शेवग्याच्या पाल्यापासून ही मोरिंगा पावडर तयार केलेली आहे. तर हे आपल्याच बांधावरती जी झाडं येतात त्याच्यापासून आपण ही पावडर तयार केली आहे. तर ह्याचा आम्हाला असा फायदा झाला की आमची फॅट 1-2 पॉईंटनी वाढली. आणि दुसऱ्या गोष्ट म्हणजे ह्या जर गायींना रोज आपण दिलं दररोज 10 ग्रॅम तर मास्टायटिसचं प्रमाण पण खूप कमी प्रमाणात येते. फॅट, SNF आणि प्रोटीन पण चांगल्या पद्धतीने लागते आणि गायांचं जी पेज डिस्टर्ब होतो तो पण चांगल्या पद्धतीने सुधारलेला आम्हाला जाणवला. आम्ही 8 दिवस झालं चारतो ही पावडर, तर त्याचा आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा झाला. तर मग आपण पण आता मिनरल मिक्सचरवर खूप खर्च करतोय, पण आपण जर कमी खर्च करायचा असेल, दूध आपण बघतोय की दुधात दर सारखे कमी जास्त होतात, पण आपण खर्च आपल्या हातात पण आहे की काय थोडाफार कमी करायचा. तर अशा प्रकारे जर आपण शेवग्याच्या पाल्यापासून जर घरी सावलीत वाळवून जर अशा प्रकारची मोरिंगा पावडर केली तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. धन्यवाद.